परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सोळा एप्रिल. त्रिगुणांचे स्वरूप. मनुष्याच्या जीवनाला कोणतीही एक दिशा मिळते ती सत्व, रज, तम या गुणांमुळेच. सत्संगामुळे सात्विक भाव जागृत होतात, सत्वगुणाची वृद्धी होते. संतांच्या सहवासाखेरीज इतर संघांमध्ये मात्र रजोगुण किंवा तमोगुण वाढण्याची शक्यता असते. हे गुण जर अतिरिक्त प्रमाणात असतील तर जीवनाला योग्य दिशा मिळत नाही. प्रकृतीमध्ये तमोगुणाचे प्राबल्य असेल तर जीवन पार भरकटून जाते. निद्रा, आळस व प्रमाद ही तमोगुणाची वैशिष्ट्ये आहेत. अशा जीवनात विवेकशून्यता असते. विघातक, हिंसक, दुष्प्रवृत्तीपर असे आचरण हातून घडते. त्यामुळे तमोगुणी व्यक्ती स्वतःच्याच विचारांना धरून पुढे पुढे जात राहते व शेवटी अधोगतीला जाते. रजोगुण जर अधिक असेल तर जीवनात विविध प्रकारच्या भोगेच्छा असतात. आपली संपत्ती, विद्वत्ता, रूप इत्यादींबद्दल विलक्षण अहंकार असतो. पैसे मिळवण्याची जबरदस्त ओढ माणसाला सततच्या कर्मामध्ये गुंतवून ठेवते. त्याला दिखाऊपणा आवडतो. इतरांचे काहीही होवो, मी सुखी असावे, शेवटपर्यंत सर्व प्रकारचे भोग भोगत राहावे अशी विचारधारा असते. जे विषय आपण इंद्रियांकरवी उपभोगत असतो त्या इंद्रियांना मर्यादा आहेत हे त्याच्या कधीही लक्षात येत नाही. त्यामुळे असमाधान, अस्वस्थता, अशांती यानेच त्याचे जीवन भरून जाते. सत्वगुणी मनुष्य जीवनाच्या सर्व मर्यादा समजून असतो. नरजन्माची सफलता कशामध्ये आहे हे त्याला सत्संगतीमध्ये लक्षात आलेले असते. त्यामुळे नेमकेपणाने जीवन व्यतीत करून मिळणारा बाकी वेळ तो आत्मबोध प्राप्त होण्यासाठी भगवत चिंतनामध्ये, गुरुपदिष्ट साधनेमध्ये रमून राहतो. सहजच त्याची वाणी गोड, मृदू असते. आचरण अत्यंत पवित्र, शुद्ध असते. सत्वगुणी व्यक्ती दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी व दुसऱ्याच्या सुखाने सुखी होते. अशा प्रकारे त्रिगुणांचे स्वरूप आपण थोडक्यात पाहिले. प्रकृती ही त्रिगुणात्मक असल्याने प्रत्येकाच्या ठिकाणी हे गुण कमी अधिक प्रमाणात असतातच. स्वाभाविक स्वरूपामध्ये त्यांचा आपल्या जीवनाला विशिष्ट उपयोगही आहे.
परंतु परमार्थाची वाटचाल करण्यासाठी मात्र सत्वगुणाचे आधिक्य असावे लागते. यासाठी साधकाने आपल्या ठिकाणी सत्वगुणाची वाढ कशी होईल हे लक्षपूर्वक पाहिले पाहिजे. त्यासाठी सत्संगती, सद्विचार, सद्वर्तन यांची अत्यंत आवश्यकता आहे. सत्वगुणाची कास धरूनच साधना करायची आहे हे खरे असले तरी आत्मदर्शनासाठी सत्वगुणाच्याही पलीकडे उडी मारायची आहे. सत्वगुणाचे देखील एक प्रकारचे सूक्ष्म बंधन असते. सत्वगुणाचा नकळत येणारा अहंकार जाण्यासाठी सत्वगुणी जीवन हा एक सहज स्वभाव व्हावयास हवा. सद्गुरूंच्या नित्य मार्गदर्शनामुळे अलिप्त स्थिती अंगी बाणू लागते. तिन्ही गुणांच्या पलीकडच्या आत्मस्थितीचा, गुणातीततेचा प्रत्यय येऊ लागतो. त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यासाठी ध्यान साधनेबरोबरच भगवंतांनी अव्यभिचारी अनन्य भक्ती ही एक महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. अंतर्बाह्य एक भगवंतच नटून आहेत अशा भावाने भगवंताला भजावे, सर्व जीवन साधनरूप करावे, म्हणजे मग सद्गुरु कृपेनेच आपल्याला हा गुणातीताचा आत्मबोध प्राप्त होऊ शकतो. जीवन शांत, तृप्त, निरामय होते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.